छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती या निमित्ताने आज आपण इथे सर्व जमलेलो आहोत. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी के शिवनेरी किल्ल्यावर झाला. मित्रांनो, त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे व आईचे नाव जिजामा जिजामाता असे होते. जिजाबाईंनी त्यांना अतिशय छान पद्धतीचे शिक्षण दिले. फक्त तलवारी व कुस्ती हे शिकवले नाही, तर त्यांनी अतिशय छान पद्धतीचे उत्कृष्ट असे विचार त्यांच्या मनात पेरले. फक्त विचारच नाही, तर त्यांनी असे संस्कार त्यांच्यात पेरले, ज्यांनी की त्यांनी स्त्रियांचा पण आदर करावा हे त्यांनी शिकलं. आपण ऐकतो की शिवाजी महाराजांनी असं केलं पण तसं केलं, तसं नाही तर शिवाजी महाराजांना घडवल्या होत्या त्या म्हणजे त्यांच्या आई व त्यांच्या आईने सर्व काही त्यांच्यामध्ये पेरलं तेव्हाच ते तसे घडले. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज हे स्त्रियांचा आदर करायचे. ते ते असे म्हटले होते, सिंहाला गड आला पण सिंह गेला. याचा अर्थ असा की त्यांना जो गड जिंकायचा होता त्यांना तो गड मिळाला, पण ज्यांनी तो गड जिंकून दिला होता तोच गड तोच सिंह गेला, हे त्याचा अर्थ आहे. म्हणजे त्यांनी फक्त स्वतःचीच काळजी घेतली नाही, तर त्यांच्यासोबत त्यांच्या सैन्यामध्ये जे काही होते त्यांचीही त्यांनी काळजी केली. ते मरेपर्यंत लढा देत राहिले व अनेक चांगले काम करत राहिले. आज अनेक वर्ष झाले असतील त्यांच्या जयंतीला, पण आजही त्यांचं नाव जिवंत आहे. ते आजही आपल्यासाठी जिवंत आहेत, कारण त्यांनी तसे कामच केलेले होते. आपले जे काम असतात तेच आपल्याला छान बनवत असतात. म्हणजे त्यांचे जे काम होते ते आजपर्यंत आहेत, म्हणून ते आज आपण त्यांची जयंती करत आहोत. यानंतरही त्यांचं ते नाव जिवंतच राहील, कारण कारण की त्यांनी जे कामं केलेले आहेत ते कुणीही पुसू शकणार नाही. कारण आपण जेवढे छान काम करू ना, तेवढेच आपले नाव छान पद्धतीने तिथे कोरले जातात. होते ते राजे ज्यांचे नाव इतिहासाच्या पानावर सोनेरी अक्षरांनी कोरले गेले. होते ते राजे ज्यांचे नाव इतिहासाच्या पानावर सोनेरी अक्षरांनी कोरले गेले, त्यांचे नाव म्हणजे शिवाजीराजे. शिवाजीराजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.